आज आम्ही तुळजापूर येथील जे आदिमाया आदिशक्ती श्री मातंगी देवी मंदिर जे आहे, ते जवळपास ते 2500 वर्षापूर्वीचं मंदिर आहे आणि त्याचं व्यवस्थापन जे आहे, जे मातंग समाजाला असणं गरजेचं आहे मातंग समाजासाठी, तर ते इतर एक म्हणजे जे हिंदू धर्म सोडून गेलेल्या लोक त्या मंदिराचं व्यवस्थापन करत आहे आणि ते चांगल्या दर्जाचं व्यवस्थापन करत नाहीत आणि त्या मंदिरावरच नाही तर त्या देवीवर पण टोटली अतिक्रमण झालेलं आहे. आणि आमची मागणी आहे मातंग समाजाच्या वतीने, महाराष्ट्रातून आम्ही मातंग समाजाची सर्वांची मागणी आहे की ते मंदिर जे आहे आदिमाया आदिशक्ती मातंगी देवी मंदिर, ते मातंग समाजाच्या ताब्यात द्यावं आणि धाराशिवच्या जिल्हाधिकारी साहेबांनी ही जी मंदिर ट्रस्ट आहे 2 वर्षापूर्वी स्थापन झालेली, ती ट्रस्ट तात्काळ बरखास्त करून मातंग समाजाच्या 19 लोकांची ट्रस्ट तिथं स्थापन करावी, ही आमची रास्त मागणी आणि ते 19 लोक ह्या महाराष्ट्रातून आणि उस्मानाबाद जिल्ह्यातून असावेत अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि या आदिमाया आदिशक्ती मातंगी देवी मंदिर जे आहे त्या दोन्ही बाजूचं जे अतिक्रमण आहे हे तात्काळ या नगर परिषद आणि स्थानिक पोलीस स्टेशन व तहसील तुळजापूरचे यांनी तात्काळ काढण्यात यावं व हे मंदिर आमच्या मातंग समाजाच्या ताब्यात देण्यात यावं, ही आमची रास्त मागणी आहे. त्या संदर्भात 22/9/2025 म्हणजे आणखी 3 महिने 9 दिवसांनी इथे महामोर्चाचं नियोजन आहे लहुजी विद्रोही सेनेच्या माध्यमातून. या लहुजी विद्रोही सेनेच्या नेतृत्वाखाली आणि या महाराष्ट्रातील तमाम सर्व समस्त मातंग समाजाच्या वतीने हा मोर्चा काढण्यात येणार आहे. त्यामध्ये अनेक विचारधारेतील मातंग समाजाच्या संघटना या मोर्चात सहभागी होणार आहेत. हिंदू मातंग म्हणून आम्ही हे मंदिर जे आहे, पण जे व्यवस्थापन चालवतात ते हिंदू म्हणून नाहीत, त्यांचा धर्म वेगळा आहे. त्यामुळं हिंदू धर्मातील मातंग समाजालाच हा मंदिर देण्यात यावं, ही आमची रास्त मागणी आहे. आज तुळजापूरमध्ये 22/9/2025ला जो महामोर्चा आहे ते नाही झाल्यानंतर भविष्यामध्ये मुंबई नागपूरच्या अधिवेशनावरही ही मोर्चे या आदिमाया आदिशक्ती मातंगी देवी मंदिरचा मोर्चा काढण्यात येणार आहे. या देशामध्ये बाबरी मस्जिद पाडून राम मंदिर बांधण्यात आलं, हे बी संविधानात्मक. तर मग आमची आदिमाया आदिशक्ती मातंगी देवी मंदिर आम्हाला का मिळत नाही? मातंग समाजाला आम्हाला फक्त परड्या आणि तिथं पीठ पीठ मागण्यासाठी ठेवलेलं आहे का? आमचं मंदिर आहे, आमच्या टेशीवरच नाव आहे मातंग आणि त्या मंदिरावरही नाव आहे मातंग. त्याच्यामुळे हे हक्काचं आमचं देवस्थान आमच्याच ताब्यात देण्यात यावं अशी आमची रास्त मागणी आहे.